MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे नंबर 1 शाळेत आज बीटस्तरीय शिक्षण परिषदचे अयोजन. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे नंबर 1 शाळेत आज बीटस्तरीय शिक्षण परिषदेचे आयोजन करण्यात आले. पंचायत समिती जुन्नरच्या गटशिक्षण अधिकारी सन्माननीय अनिता शिंदे यांनी उपस्थित राहून सर्व शिक्षकांना मार्गदर्शन केले. बेल्हे, निमगाव सावा, अनेक केंद्रातील सर्व शिक्षक वृंद यावेळी उपस्थित होते. बेल्हे केंद्राचे केंद्रप्रमुख श्री शौकत पटेल, अने केंद्राच्या केंद्रप्रमुख सौ रत्नप्रभा वाकचौरे यांनी चालू शैक्षणिक वर्षात करायच्या विविध कामांची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संतोष डुकरे यांनी केले. आभार श्री अशोक बांगार यांनी.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.